गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयामधील विद्यार्थ्यांना काहीसा थोडा अवघड वाटणारा जो घटक आहे तो पाहत आहोत. गणितामध्ये याआधी आपण हा घटक चौथी आणि पाचवी साठी केलेला आहे. आज आपण दुसरी आणि तिसरी साठी पाहत आहोत. ठीक आहे, दुसरी आणि तिसरी साठी सर्वच इयत्तांना उपयुक्त आहे. सगळ्यांनी बघितला तरी काय हरकत नाही, अभ्यासावा. आणि नवीन घटकानुसार बघा, या घटकामध्ये आपल्याला काय बघायचे, चढता आणि उतरता क्रम. तर आता आपण अगदी बेसिक पासून समजावून घेऊ, म्हणजे छोट्याशा कन्सेप्ट पासून तुमच्या ते कायमचं लक्षात येईल. बघा आपण काय करतो, सर्वात आधी आपण एक उदाहरण घेऊ पायरीचं. ओके, एक पायरी आहे समजा, ही इमारत आहे इथं अशी, या इमारतीमध्ये जायला हा दरवाजा आहे, ह्या पायरीवरती चढायचे. ठीक आहे, मी काय म्हटलंय, चढायचे. ओके, मग तुम्ही सुरुवातीला पहिल्या 0 नंबरच्या स्टेपवर असाल, बरोबर. ही रस्त्याला आलात तुम्ही, इथं 0 नंबरची स्टेप आहे पायरी. ठीक आहे, 0 नंबरच्या पायरीवरती आहात, नंतर तुम्ही 1 नंबरच्या पायरीला गेलात, मग त्या पायरीची उंची वगैरे सगळंच वाढलं, मग त्याच्यानंतर 2 नंबरच्या याला गेलात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा त्याची उंची वाढली, त्याचं मूल्य वाढलं, त्याच्यासाठी होणारे श्रम वगैरे सगळे वाढले, नंतर 3 नंबरच्या पायरीवर, नंतर 4 नंबरच्या, नंतर 5 नंबरच्या. आलं लक्षात? म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही चढत गेलात. काय करत गेलात? चढत गेलात. हा झाला चढता क्रम. काय झाला? चढता क्रम. तुम्ही चढत गेलेला आहात, हा चढता क्रम आहे. ठीक आहे, आणि या उलट तुम्ही समजा ह्या घरात आहात, पाचव्या पायरी तुम्हाला खाली यायचे, पाचवीवरनं तुम्ही खाली आलात, पाचव्या पायरीवरनं चौथ्या, चौथ्यावरनं तिसऱ्या, तिसऱ्यावरनं दुसऱ्या, नंतर पहिल्या आणि नंतर 0. ठीक आहे, म्हणजे त्याच पायऱ्यांवरनं तुम्ही वर गेलात तर तो चढत गेला, कारण त्या संख्येचं मूल्य वाढत गेलं. चढत जाणे म्हणजे मूल्य वाढत जाणे. आणि उतरत गेलात, वाढलेल्या मुद्द्यावरनं तुम्ही खालच्या वाढलेलं जे मूल्य होतं, पाचवं जे मूल्य आहे, मूल्य म्हणजे त्याची व्हॅल्यू, त्याचा दर्जा, त्याचे गुण, ते वाढीव आहे, संख्यात्मक गुण असतील कसे असतील, ते वरती आहेत आणि ते खाली आले. ठीक आहे, म्हणजे तो क्रम उतरता झाला. कसा झाला? उतरता क्रम झाला. हा कोणता क्रम आहे? उतरता क्रम. ओके, हा आहे चढता क्रम. ठीक आहे, चढता क्रम आणि उतरता क्रम. आलं लक्षात? हे दोन क्रम आपण पायरीच्या ह्याने समजावून घेतले. आता आपण उदाहरण समजून घेऊ. ठीक आहे, बघा आता पुन्हा अशीच एक पायरी काढतो. ठीक आहे, या पायरीवरती 10, इथं 20, इथं 30, इथं 40, इथं 50, आले लक्षात? काय झाले? हा चढता क्रम आहे. कसा बघा, पहिल्यांदा आपण चढता क्रम लिहू. चढता क्रम, चढत्या क्रमामध्ये सुरुवातीला काय आले? लहान संख्या आली, त्याच्यानंतर मोठी संख्या आली, त्याच्यानंतर वाढलेली संख्या, नंतर वाढलेली संख्या आणि नंतर वाढीव संख्या. म्हणजे लहान संख्येपासून वाढत वाढत जाणार असाल, जर ती संख्या दशकातूनच पुढे पुढे जात, शतक एकक असं जर वाढत वाढत हजारापर्यंत गेली तर ते मूल्य वाढलं. हा चढता क्रम आहे. ठीक आहे, हा झाला चढता क्रम. त्या उलट जर समजा इथं पुन्हा तेच उदाहरण देतो, ते उदाहरण कायम वापरत असतो मी, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या लगेच लक्षात येतं. ही 50 नंबरची आहे, नंतर 40, खाली चाललो आहोत आपण, नंतर 30, नंतर 20 आणि नंतर 10. आता ही मांडताना काय मांडायची बघा, इकडं उतरता क्रम, उतरता क्रम, मोठी संख्या आधी मांडायची 50, ठीक आहे, त्याच्यानंतर 40, लागलो का उतरायला आपण, खाली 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 कमी होत चाललं मूल्य, नंतर 30, नंतर 20 आणि नंतर 10. म्हणजे एखाद्या संख्येचं मूल्य कमी कमी होत जात असेल तर तो उतरता क्रम आहे आणि त्या संख्यांचं मूल्य वाढत जात असेल तर तो चढता क्रम आहे. समजले? ओके. आता आपण ह्याच मूल्यांच्या स्वरूपात चढता क्रम आणि उतरता क्रम लक्षात घेऊ. आधीचे दोन भाग बघितले नसतील तर ते बघा, त्यामध्ये आपण 3 अंकी व 4 अंकी संख्या समजावून सांगितलेल्या आहेत आणि संख्यांचा लहान मोठेपणा सांगितलेला आहे. काय सांगितलंय? लहान मोठेपणा. ठीक आहे, हे दोन घटक याच्यासाठी गरजेचे आहेत का? तुम्हाला संख्या वाचता आली पाहिजेत, संख्या ज्ञान झालं पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यात लहान मोठेपणा कोणता आहे हे कळलं पाहिजे. ठीक आहे, बघा आता कसं ते उदाहरण देतो. तुमच्या समोर मी इथं 3 संख्या लिहिल्यात, 200, ओके, 200, 300, 400 आणि 250. ठीक आहे, बघा आता आपण यात चढता क्रम पण लिहू आणि उतरता पण लिहू. ठीक आहे, चढता क्रम लिहायचा आपल्याला. बघा चढत जाणारा म्हणजे काय, आधी लहान व्हॅल्यू, मग थोडी मोठी, मग थोडी मोठी, मग थोडी मोठी, मग अशा पद्धतीने चढत जाणार असेल तर सगळ्यात मोठी कोणती आहे ही, मग तिचा विचार नंतर करू, त्यानंतर ही, मग सगळ्यात लहान कोणती आहे ही. मग हे जे 200 आहेत हे कशावरनं कळलं, हे जे शतकाचे अंक आहेत याच्यावरनं कळलं. ठीक आहे, बघा बरं शतकाचा हा 200 आहे, हा 300 400, 300 400 मोठा आहे मागे ठेवा, पण इथं 200 200 आहे. मग शतक जर समान असतील तर आपल्याला पुढे दशक बघावं लागेल, त्याचा दशक मोठा आहे म्हणून तो मोठा आहे, मोठा नंतर घेऊ, आधी लहान घेऊ. 200 आधी लिहिला, त्याच्यानंतर पुढचा अंक लिहिला 250, नंतर लिहिला 300 आणि शेवटी झाला 400. बघा वाढत गेलेत का, संख्या वाढत गेल्या आहेत का? यस, वाढल्यात. म्हणजे हा झाला चढता क्रम. कसा? इथे 200 आहे, पण इथं 200 आहे आणि वरती दशकात 50 आहे. इथं 3 शतक आहेत, इथं 4 शतक आहेत. हा झाला चढता क्रम. ज्याला एकदा चढता क्रम मांडता आला ना, उतरता क्रम त्याच्या उलट खूप सोपा. उतरता क्रम एकदम उलट, हाच उलटा करायचा. तो जो क्रम दिलाय ना हाच क्रम उलटा करा. मोठी संख्या आधी लिहा, ही संख्या आधी, 400 आधी, त्याच्यानंतर ही संख्या लिहा, त्याच्यानंतर ही संख्या लिहा आणि शेवटी जी लहान आहे ती संख्या लिहा. हा झाला उतरता क्रम. आलं लक्षात? म्हणजे चढत्या क्रमामध्ये लहान संख्या आधी, मग त्याच्यापेक्षा थोडी मोठी, मग मोठी आणि शेवटी सगळ्यात मोठी. ठीक आहे. मग तसंच उतरत्या क्रमामध्ये ह्याच्या उलट मोठी संख्या आधी घ्या, कारण वरच्या पायरीवर 50च्या पायरीवर तो 40 येईल, 30 येईल, 20 येईल, 10 येईल, असं 400, 300, 250 आणि 200. उदाहरण लक्षात आले? ठीक आहे. चला आता आपण इथलं वाचन समजावून घेऊ. 2 अंकी व 3 अंकी संख्यांनी तुलना करून त्यातील लहान मोठेपणा तुम्हाला ठरवता येतो. त्याचा उपयोग करून 2 पेक्षा अधिक संख्यांची तुलना करायची आणि तुलना केल्यानंतर त्या संख्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लिहिता येतात. ठीक आहे. चढता क्रम म्हणजे लहान संख्येकडून, शब्द बघा, लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणे, लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणे, बरोबर आहे. बघा चाललोय का मी मोठ्या संख्येकडे? हो, 50 होते, 100 कडे गेलो, चढत गेलो 200 कडे, 300 कडे, 400 कडे. लहान संख्या होती 50. हा आहे चढता क्रम. कोणता क्रम आहे? चढत्या संख्येकडून, लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे. आणि उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून, संख्या बघा मी काय लिहितोय ते बघा, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे जाणे, बरोबर आलं लक्षात? ही मोठी संख्या आहे, हा झाला उतरता क्रम. काय झाला? तेच उदाहरण परत संख्येच्या स्वरूपात लिहून समजावून सांगितलंय. 400 घेतला, उतरती संख्या खाली 300, 200, 100, 50. आलं लक्षात? Okay, very good. आता आपल्याकडे काही संख्या दिलेल्या आहेत, त्या आपण समजून घेऊ. दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने लिहिताना सर्वात लहान संख्या प्रथम लिहावी, नंतर मोठ्या क्रमाने लिहावी आणि सर्वात मोठी संख्या शेवटी लिहावी. उतरता क्रम लिहिताना उलटा होतो, प्रथम सर्वात मोठी संख्या लिहा, नंतर क्रमाक्रमाने लिहून शेवटी सर्वात लहान संख्या लिहा. ओके, खूप सोपं आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला हा घटक कधीच अवघड जाणार नाही. आले लक्षात? ओके. आता तुमच्या समोर संख्या दिलेली आहे, ठीक आहे. आपण आता संख्या बघू आणि तिचा चढता उतरता क्रम बघू.
बघा बरं इथं संख्या, ही संख्या आहे सगळ्या ह्याच्यात 500 500 500 आले. आपल्याला आता चढता क्रम मांडायचा आहे, चढता क्रम. ओके, मग आता आपण काय करणार, सगळे शतक तर सारखे आहेत, मग त्यांच्या दशकाचा विचार करा. कशाचा? दशकाचा. आता हे सगळे सारखे असल्यामुळे इथं 4 आहे, इथं 4 आहे, इथं 6 आहे, इथं 0 आहे. यस, 0 सापडला म्हणजे सगळ्यात लहान संख्या सापडली. 505 ही सगळ्यात लहान आहे, चढता क्रम लिहायचा आहे. 505 आधी लिहिली. त्याच्यानंतर या दोन मध्ये काय आहे बघा, हा मोठा आहे, हा सगळ्यात मोठा तुम्हाला दिसतो इथं, म्हणजे तुम्ही हा सगळ्यात शेवटही लिहू शकता लगेच किंवा नंतरही लिहिता येईल. आता हे दोन राहिलेत, याच्यात बघा कोणता मोठा आहे कोणता लहान आहे. 545 आणि 541. मग हे चार चार जरी समान असले तरी हा लहान आहे, 541 लहान, 545 मोठा. आले लक्षात? 505, 545, 41 आणि 545 व 560. आले लक्षात? अशा क्रमाने या संख्या वाढत गेलेल्या आहेत. म्हणजे सगळ्या संख्या जरी 500 500च्या असल्या तरी आपण काय केलं, आधीचा घटक पाहणं याच्यासाठी गरजेचं आहे. बघितलं नसेल तर अवश्य बघा. लहान मोठेपणा ठरवताना संख्यांचा आपण काय केलं, जर शतक सारखे असतील तर दशक शोधा, दशक सारखे असतील तर एककातून लहान मोठेपणा ठरवा. समजले? <coughs> ओके, चला मग आता चढता क्रम जर असा मांडला 505, 541, 545, 500, उलटा क्रम मांडताना खूप सोपा आहे. 560 आधी, 545 नंतर, 541 नंतर आणि शेवटी 505. म्हणजे हा झाला उतरता क्रम. कसा झाला? उतरता क्रम. आले लक्षात? अशा प्रकारे आपल्याला उतरत जायचं, यासाठी लहान मोठेपणा येणं गरजेचं आहे. ओके, चला सराव संच तुमच्या समोर दिलेला आहे बघा. खालील गटातील कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? ओके, खालील गटामधील कोणत्या संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत बघा बरं, कोणत्या लिहिल्यात. ठीक आहे, संख्या वाचायच्यात. बघा आपल्या समोर आता उदाहरण आहे, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने दिलेल्या आहेत. परीक्षेला तुम्हाला अशीच उदाहरणं येणार आहेत, अशाच उदाहरणामध्ये तुम्हाला ठरवायचे की कोणती चढत्या क्रमाने आहे. ठीक आहे, प्रश्न आहे चढत्या क्रमाने म्हणजे सुरुवातीला कशी संख्या असेल, लहान, आणि शेवटी काय असेल, सर्वात मोठी. ठीक आहे, हे ठरलं आपलं. आता सुरुवातीला लहान असेल, शेवटी सर्वात मोठी असेल. बघा बरं, आता ही संख्या चेक करा, काय आहे? 333 आणि शेवटी आहे 323. सर्वात लहान आहे का ही? नाही, ती तर मोठी आहे, कारण इकडं लहान आहे, म्हणजे हा पर्याय नाही. ओके, त्याच्यानंतर इथं बघा काय आहे, 501, 500 आणि 505. म्हणजे 501 आणि 501 याच्यामध्ये आधी कोणतं पाहिजे होतं? 500 पाहिजे होता आणि नंतर काय पाहिजे होता? 500. म्हणजे ही पण संख्या नाही. मग इथं बघा 800, 825 आणि 820. 800 बरोबर आहे, पण हे दोघं मात्र यांची जागा चुकलेली आहे. 825 आधी पाहिजे होते आणि 820 नंतर पाहिजे. कसे बघा, इथं मी लिहितो 800, त्याच्यानंतर 825 आणि 820. बघा बरं, यात लहान संख्या कोणती येईल? आधी चढत्या क्रमाला ही येईल, त्याच्यानंतर 820 येईल आणि नंतर 825 येईल. असा क्रम असता तर बरोबर झाला असता, असा क्रम आहे त्याच्यामुळे चुकीचा आहे. ठीक आहे, आता आपल्याकडे राहिला शेवटचाच पर्याय, हा चेक करू कोणती मोठी आहे. ही काय आहे? ही यस, हे बघा ही लहान आहे, 100 काय लहान आहे, त्याच्यानंतर बरोबर 110 आणि नंतर 111. म्हणजे हा आहे परफेक्ट चढता क्रम, चढत गेलेली संख्या आहे, बरोबर. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. आले लक्षात? अशा वेळी काय करावं लागतंय, प्रत्येक क्रम तुम्हाला मांडून बघायचा आहे, दिलेल्या संख्या घ्यायच्यात, व्यवस्थित मांडायच्या आणि सोडवायच्या, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. सरावाने वेगात होतो, पण आधी सराव करावा लागेल. ठीक आहे, चला पुढचं गणित बघू आता. दुसरा, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने दिलेल्या आहेत? आधी होता चढता, आता होता उतर. उतरत्याचा क्रम कसा असतो? आधी असते सर्वात मोठी, मी इथं मुद्दाम लिहितोय मोठी, आणि शेवटी असते सर्वात लहान दिलेल्या संख्येत. हा ठीक आहे, दिलेल्या संख्येत सर्वात लहान. ओके, चला बघा बरं इथं काय आहे, 434 नंतर 422. ठीक आहे, बघा काय संख्या आहेत. आपण बघितलं की उतरता क्रम मांडताना आधी मोठी संख्या लागेल, नंतर लहान संख्या लागेल. ठीक आहे, इथं बघा 434 मोठी आहे, त्याच्यानंतर लहान पाहिजे होती, 434 मोठी बरोबर आहे, पण 32 आणि ह्या दोघांमध्ये बघा शोध घ्या, त्याच्यामध्ये ही नाही, म्हणजे हा चुकीचा आहे. कारण बघायला कसं पाहिजे होती संख्या, कशा पाहिजे, 434 नंतर 432 आणि 422. हा झाला असता उतरता क्रम, हा नाही, त्याच्यामुळे हा पर्याय नाही. दुसरा बघा 555, 565, 545. इथं नीट बघा 500 500 500च आहे, पण मोठी संख्या आहे 565, ती आपल्याला सर्वात आधी पाहिजे होती, ती नाही, त्याच्यामुळे हा सुद्धा पर्याय नाही. पुढची संख्या बघू, 660, 650, 640. यस, संख्या नीट बघा, 660 मोठी आहे का?
हो, त्याच्यानंतर आहे 650, त्याच्यानंतर आहे 640. यस, व्हेरी गुड. 660, 650, 640 हा पर्याय योग्य दिसतोय. आता हा चेक करून घेऊ. 332, 330, 342 चुकीचा आहे, कारण 342 मोठी संख्या आहे, ही इकडे पाहिजे होती नाही. म्हणजे चढत्या क्रमानुसार, सॉरी उतरत्या क्रमानुसार इथं मोठी संख्या पाहिजे होती, बरोबर याच्यात मोठी संख्या आली, त्याच्यानंतर थोडी लहान आणि शेवटी सर्वात लहान. पर्याय क्रमांक 3 हाच सर्वोत्तम पर्याय आहे. कशाचा? उतरत्या क्रमाचा, उतरत्या क्रमाचा पर्याय. आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे 230, 243, 235, 240 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास शेवटी येणारी संख्या कोणती? ठीक आहे, तुमच्याकडे वही असेल, तुम्ही वही घ्यायची, पेन घ्यायचा, व्हिडिओ पॉज करायचा आणि संख्या शोधायची. ओके, आता या संख्या आपण चढत्या क्रमा, इथं संख्या मी आधी लिहून घेतो, त्याच्यानंतर त्या चढत्या क्रमाने मांडू. ठीक आहे, चढत्या क्रमाने मांडायच्या म्हणजे आपल्याला आधी लहान संख्या पाहावं लागेल, नंतर मोठी, नंतर मोठी. ठीक आहे, मग याच्यात 200 200 200 आहेत सगळ्या, त्याच्यानंतर 30 40 35 40. यस, मग या दोघांमध्ये बघू आता, याच्यात आणि याच्यात ठरवू. ह्याच्यात लहान संख्या आहे 230, चढता क्रम आहे ना, त्याच्यानंतर 235 येईल. आता त्याच्यानंतर 243 की 240? यस, 240 आणि शेवटी 243. त्याने आपल्याला प्रश्न विचारला होता शेवटी येणारी संख्या कोणती? शेवटी येणारी संख्या आहे 243. आले लक्षात? काय केलं आपण? संख्या आधी मांडून घेतल्या, त्या चढत्या क्रमाने मांडल्या, चढत्या क्रमाने मांडल्यानंतर शेवटची संख्या शोधली आणि त्याचा ऑप्शन नंबर बघितला, 243 आहे. ऑप्शन बघू 243 कुठे आहे? 2, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हा त्याचा पर्याय आहे. आले लक्षात? ओके, चला पुढची संख्या बघू. 900, 910, 890 आणि 900 या चार संख्या आहेत. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावर येणारी संख्या कोणती? संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्या. ठीक आहे, उतरता क्रम म्हणजे काय हो? आधी सर्वात मोठी, ठीक आहे, आणि शेवटी सर्वात लहान. हे विसरायचं नाही, मुद्दाम लिहितोय परत परत. पहिली मोठी पायरी, मग छोटी, मग छोटी, छोटी. 900, 910, 890 आणि 980, 990. ठीक आहे, मी इथं लिहितो एकदा. 900, 910, 890 आणि 990.
आता सर्वात मोठी संख्या कोणती ह्याच्यात बघा, 9 9 8 9 9 ही आहे. ओके, त्याच्यानंतर इथं 0, इथं 10 आणि इथं 90, म्हणजे ही सर्वात मोठी संख्या आहे. झाला आपला उतरता क्रम सुरू झाला. 990 नंतर काय येणार आहे? मग आता 890 तर खालीच राहणार, मग या दोघांमध्ये काय मोठी यांच्यात 910, त्याच्यानंतर 900 आणि शेवटी 890 आले. यस, 990. त्याच्यानंतर उतरता क्रम, कारण ही मोठी आहे, मग छोटी, मग छोटी, मग छोटी. हा झाला उतरता क्रम. <clears throat> कोणता क्रम झाला? उतरता क्रम. समजले? Okay, very good. चला शेवटचा पाचवा प्रश्न आहे, तो तुमच्या समोर ठेवतो. <clears throat> 444 ते 440 या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास मधली संख्या कोणती? या संख्या कशा लिहायच्या? उतरत्या क्रमाने. ओके, प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे, फक्त मी संख्या उतरत्या क्रमाने लिहून दाखवतो. उतरत्या क्रमाने कशा लिहिणार? 444, मग 443, मग 442, मग 441, मग 440. बघा उतरता क्रम झालाय का? 44, 43, 42, 41, 40. यस, उतरता क्रम आहे. <clears throat> मग संख्या किती आहेत आपण ठरवायचं उतरता, मधली संख्या शोधायची. दोन्हीकडून सोडून द्या, दोन्हीकडून सोडून द्या, मधली संख्या सापडली का? ही संख्या तुम्ही शोधून कमेंटमध्ये सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, ओके. आता एक प्रश्न मी असाच देतो आणि तुम्ही त्याचं उत्तर द्यायचे. 647 ते 647, 48, 49, 50, 51, 52. ठीक आहे, 652 या संख्या चढत्या क्रमाने मांडा, चढत्या क्रमाने मांडा व मधली संख्या शोधा. कोणती संख्या शोधा? <clears throat> मधली संख्या शोधा. ठीक आहे, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. संख्या कोणत्या दिल्या? 647 ते 652. <clears throat> तुम्ही क्रमाने मांडायच्यात, मधली संख्या शोधायची आणि उतरता क्रम आहे, चढता क्रम दिलेला आहे, चढत्या क्रमाने मांडायचा. ठीक आहे, <clears throat> घटक तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. ह्याच्यानंतर सराव करायचा असेल तर चौथी आणि पाचवीच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, गणिताच्या स्कॉलरशिपच्या, त्याच्यामध्ये चढत्या क्रमाचा एक मोठा घटक आहे आणि दोन घटक घेतलेले आहेत, दोन्ही अवश्य बघा. ठीक आहे, हा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.